साहेब आंबेडकर यांची 133वी जयंती या ठिकाणी संपन्न करत आहोत. त्याचबरोबर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचीही जयंती आपण या ठिकाणी साजरी करीत आहोत. तेव्हा या महामानवाच्या जयंतीच्या दिनी आपण या ठिकाणी पुष्पाने, पुष्पहाराने, दीपाने, धूपाने महामानवांची पूजा केलेली आहे, त्यांच्या विचाराला शरणगमन केलेलं आहे. तेव्हा त्रिशरणासह पंचशील आपण या ठिकाणी घेऊ आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करू. आजच्या या जयंती उत्सवाचे अध्यक्ष आदरणीय कोळपकर साहेब आणि त्यांचे सर्व माननीय सन्माननीय पदाधिकारी, सुरुवात करूया. शांत चित्तानं, श्रद्धापूर्वक, प्रसन्न अशा मनानं आपण मानव कल्याणाची शिकवण ग्रहण करत आहोत. तेव्हा सुरुवात करू. पुन्हा एकदा महामानवाला त्रिवार वंदन करायचंय, सर्वांनीच वंदन करायचंय आणि सर्वांनी सोबतच जीवन कल्याणाची शिकवण ग्रहण करायची आहे. तेव्हा सुरुवात करू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती माजलगाव आगारामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न करण्यात आली. त्या प्रसंगी सर्व कर्मचारी, पदाधिकारी सर्वांनी उपस्थित राहून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व ज्योतिबा महात्मा फुले यांना अभिवादन केले.